आणि आता पावसासंदर्भातली बातमी आहे. मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. सोबतच ठाण्यात सुद्धा वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे पुणे, रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर पुण्यात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.